एकच सूर्यवंशी सोमनाथ सूर्यवंशी यांना न्याय मिळालाच पाहिजे सगळ्यांना फासावर लटकल्याशिवाय आम्ही मोर्चे शांत समाज करणार नाहीये आम्ही आज समाज म्हणून आलोय समाज म्हणून बसणार पण माझी तब्येत कालपासून खराब आहे मी हॉस्पिटलला लगेच मोर्चा सुरू झाला की जाणार या घटनेला एक महिना उलटलेला आहे काल मात्र अद्यापर्यंत जो शेवटचा आरोपी आहे तो फरार आहे सापडन सापडन सापड लपला संपर्क पदरा पा, जाडू ये सरकार काही त्यांना लपवण्यासाठी प्रयत्नशील आहे सध्या तरी वाटत नाही जरा मुख्यमंत्र्यांनी कुटुंबाला शब्द दिलाय सगळ्याची सगळ्यांना कठोर कारवाई केली सुट्टी नाही त्याच्यामुळं तो पर्यंत आहे म्हणून मराठी शांत आहेत जर असं वाटलं दगाफटका फाटका होतोय राज्यात पुन्हा मोर्चे सुरू झाले म्हणून धनंजय मुंडे धनंजय की ते षडयंत्र करतोय एवढा मोठा मंत्री असून तेव्हा जातीवाद करतोय तेव्हाच आरोपीच्या पाठ्यामाग उभा तो तेव्हाच उलट केशी करायला अजित पवार यांचं म्हणणं आहे की जोपर्यंत धनंजय मुंडे यांच्याकडून ते बाकी नाही मला माहित मला एवढंच माहिती आहे संतोष देशमुखांना न्याय घेतल्याशिवाय आम्ही आटत नसतो याच्यात जर दगा फटका झाला तर सरकारची गाठ मराठ्यांसंघ आहे